आपल्या आयुष्यातील आपल्या जीवनाचे 12 मानसशास्त्रीय सत्य जे आपल्याला स्वीकारावेच लागतात, ज्यांना आपण नाकारू शकत नाही. अजिबात वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, मध्ये स्किप करू नका. नंबर 1, बऱ्याचदा आपल्या कुटुंबाचं आणि आपलं दुःख हे पिढी दर पिढी चालू राहतं. जर ते संपवायचं असेल तर कोणाला तरी ते स्वतः ढाल बनून पुढच्या पिढीपर्यंत जाण्यापासून रोखावं लागेल आणि तिथेच ते संपवावं लागेल. आणि त्यासाठी कुटुंबाचा कर्ता हा एखादा पुरुष असू शकतो किंवा एखादी स्त्री देखील असू शकते. कधी कधी त्या कुटुंबातील स्त्री ही ढाल बनून सगळ्या संकटात समोर उभी राहते किंवा कधी घरातील पुरुष हा सगळ्या जबाबदाऱ्या आपल्या खांद्यावर घेत असतो. आणि जेव्हा एखाद्या कुटुंबातील एखादी पिढी सधन, सुखी आणि समाधानी आयुष्य जगत असते, त्यामागे मागच्या पिढीने केलेला त्याग, समर्पण आणि काढलेले कष्ट या सगळ्या गोष्टी असतात. सध्याच्या काळात विभक्त कुटुंब पद्धतीने या सगळ्या गोष्टी मोडीत काढल्या आहेत. घरात दोनच माणसे असतील आणि घरातल्या कर्त्या माणसाला दुःख संपवता आली नाहीत, पेलवली नाहीत, तर ती त्याच्या पुढच्या पिढीपर्यंत नक्कीच पोहोचतात. त्यामुळे जर तुम्ही एकत्र कुटुंबात असाल आणि कुटुंबातील सगळे एकमेकांना बांधून असतील, समजून घेणारे असतील, तर तुम्ही नशीबवान आहात. तुम्हाला मिळालेले एकत्र कुटुंब हे तुम्हाला टिकवता यायला हवं आणि तुमची पुढची पिढी सुखात आणि समाधानात राहण्यासाठी तुम्हाला सगळ्या संकटांचा सामना करता यायला हवा. नंबर 2, जर तुम्हाला वाटत असेल तुम्हाला कोणी गांभीर्याने घ्यायला हवं, तर तुम्हाला तुमच्या कामामध्ये कन्सिस्टन्सी म्हणजे सातत्य ठेवायला हवं. धरसोड करण्याची वृत्ती असलेल्या माणसावर कोणीही विश्वास ठेवत नाही किंवा अशा व्यक्तीला कोणीही गांभीर्याने घेत नाही. आपण कुठलेही एखादं काम सुरू केलं आणि ते पूर्ण न करता अर्ध्यावर सोडून दुसरंच काम हाती घेतलं, तर आपल्या या सवयीमुळे आपल्या आजूबाजूची लोकं आपल्यावर विश्वास ठेवत नाहीत की आपण कुठलंही काम पूर्णपणे करू शकतो यावर. तुमच्या या धरसोड करण्याच्या सवयींमुळे तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या लोकांचा विश्वास गमावून बसतात. परिणामी तुम्ही आयुष्यात काहीतरी करू शकता, मिळवू शकता यावर कोणाचाही विश्वास बसत नाही. म्हणून तुम्ही जे काही करत आहात त्या कामामध्ये सातत्य असू द्या आणि तुमचे सातत्य असण्याची सवय, तुमची कन्सिस्टन्सी तुमचं काम पूर्णत्वास नेते आणि तुम्ही हव्या त्या गोष्टी मिळवू शकता, हवं ते साध्य करू शकता. आणि जेव्हा तुम्ही काही मिळवता, तुमची स्वप्न पूर्ण करतात, तुमची ध्येय पूर्ण करतात, त्यावेळेस लोक तुम्हाला गांभीर्याने घ्यायला सुरुवात करतात. नंबर 3, एकदा तुम्ही तुमच्या मर्यादा स्वीकारल्या किंवा त्या ओळखल्या तर तुम्हाला त्या मर्यादेपलीकडे जाता येतं.
कधीकधी आपण आपले पूर्ण प्रयत्न करत नाही, आपल्या क्षमतांच्या अलीकडेच आपण थांबतो, आपल्या मर्यादा आपण ओळखलेल्या नसतात आणि आपण हार मानून बसतो. पण तुम्ही तुमच्या मर्यादा ओळखल्या तर त्या मर्यादा ओलांडण्यासाठी, त्या पलीकडे जाण्यासाठी तुमचा मार्ग सोपा होतो. कदाचित आपण स्वतः ठरवलेल्या मर्यादेपलीकडे आपण काहीतरी करू शकत असू तर आपण आपल्या मनात ठरवलेल्या मर्यादा या ओलांडायलाच हव्या आणि त्या ओलांडल्याशिवाय आपल्याला यश मिळत नाही, आपली स्वप्न पूर्ण करता येत नाहीत. त्यामुळे आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल, स्वप्न पूर्ण करायची असतील तर अगोदर आपल्याला आपल्या मर्यादा ओळखता यायला हव्या, त्या स्वीकारायला हव्या. त्या ओळखल्या आणि स्वीकारल्या तरच त्या ओलांडण्याचं धाडस तुमच्यामध्ये येईल. नंबर 4, जीवनात मिळालेल्या कठीण धड्यांनी, संकटांनी तुमचे हृदय कधीही कठोर होऊ देऊ नका. जीवनाचे कठोर धडे, संकटे तुम्हाला चांगले बनवण्यासाठी असतात, कडू बनवण्यासाठी किंवा कठोर बनवण्यासाठी नसतात. तुम्ही तुमचं स्वतःचा जीवन प्रवास एकदा शांतपणे बसून आठवला तर तुमच्या हे लक्षात येईल की तुम्हाला तुमच्या जीवनात मिळालेल्या कठीण प्रसंगामुळे, दुःखांमुळे, संकटांमुळे तुम्ही आणखी सामर्थ्यशाली, सहनशील बनला आहात. तुम्ही एक माणूस म्हणून, व्यक्ती म्हणून अधिक उत्कृष्ट आणि चांगले झाले आहात. कुठल्याही संकटांचा सामना करण्यासाठी तुम्ही पूर्णपणे तयार झालेले असता. त्यामुळे आयुष्यात आलेले कठीण प्रसंग हे तुमच्यातलं सर्वोत्तम बाहेर काढण्यासाठी येतात. अशा प्रसंगांमध्ये स्वतःचा संयम न गमावता आणि परिस्थितीबद्दल कुठलीही कटुता मनात न ठेवता आलेल्या संकटांचा धैर्याने सामना करायला हवा. ज्याप्रमाणे सोनं आगीतून तावून सुलाखून निघाल्यानंतर त्याला अधिक झळाळी, चमक प्राप्त होते, अगदी त्याचप्रमाणे माणूस संकटे पार करून गेल्यानंतर तो अधिक सक्षम बनलेला असतो. नंबर 5, जर तुम्हाला तुमच्यावर, स्वतःवर लक्ष केंद्रित करायचं असेल तर काही काळासाठी जगापासून, लोकांपासून अदृश्य व्हा. कुठल्याही गोष्टीवर लक्ष केंद्रित करायचं असेल तर त्यासाठी एकाग्रता असायला हवी आणि एकाग्रता, शांतता ही लोकांमध्ये किंवा गर्दीमध्ये असताना कधीही येत नाही. शांतता हवी असेल तर त्यासाठी एकांत मिळायला हवा आणि एकांत मिळाल्यानंतरच तुम्ही स्वतःवर लक्ष केंद्रित करू शकता. स्वतःमधल्या चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टी ओळखू शकता, पारखू शकता. माणूस स्वतःला चांगल्या प्रकारे तेव्हा ओळखतो जेव्हा तो एकटा असतो. त्या एकटेपणात त्याचं स्वतःकडे, स्वतःच्या सगळ्या चांगल्या वाईट गोष्टींकडे लक्ष जातं आणि त्या सुधारण्यासाठी तो प्रयत्न देखील करतो. आणि हे सगळं साध्य होतं जेव्हा तुम्ही लोकांपासून दूर जातात, लोकांसाठी अदृश्य होतात, नाहीसे होतात त्यावेळेस.
नंबर 6, कधी कधी तुमचा सर्वात जवळचा आणि वाईट शत्रू म्हणजे तुमच्या स्वतःच्या आठवणी म्हणजे स्मृती असतात. त्यांना सोडून द्यायला शिका. माणसाला आपला भूतकाळ विसरायचं म्हटलं तरी तो विसरता येत नाही आणि कधी कधी आपल्या भूतकाळातील कटू आणि दुःखद आठवणी या आपल्यासाठी शत्रूसारखं काम करतात. त्या आपल्याला वर्तमान काळात काम करू देत नाहीत आणि भविष्याकडे आपली वाटचाल होऊ देत नाहीत. काही आठवणी अशा असतात, जेवढं तुम्ही त्या आठवणींमध्ये रमणार तेवढे तुम्ही भूतकाळाकडे ओढले जाणार आणि वर्तमान काळापासून दूर जाणार. म्हणून आयुष्यात पुढे जायचं असेल तर कधीकधी आपल्या भूतकाळातील काही आठवणी आपल्याला सोडून देता यायला हव्या. आपल्या प्रगतीसाठी, आपल्या वर्तमान काळासाठी आणि आपल्या भविष्यासाठी ते आवश्यक आहे. नंबर 7, वाईट व्यक्ती तुम्ही शांततेत असताना तुम्हाला शोधतील आणि तुमचे तुकडे तुकडे करून सोडतील आणि योग्य व्यक्ती तुम्हाला तुकड्यांमध्ये विखुरलेल्या अवस्थेत शोधतील आणि तुम्हाला शांततेकडे नेतील. आपल्या आयुष्यात येणारी आपल्या आजूबाजूची माणसे आपल्याला खऱ्या अर्थाने घडवत असतात, शिकवत असतात. आपल्या आयुष्यात काही माणसे येतात ती स्वतःचा स्वार्थ साधून घेऊन आणि त्यांच्या स्वार्थासाठी आपला वापर करून घेण्यासाठी ते आपल्याला मोडायला, तोडायला पाहतात. आणि आपल्या आयुष्यात काही माणसे इतकी चांगली येतात की अशी माणसे आपण जेव्हा मोडून पडलेलो असतो त्यावेळेस आपल्याला सावरतात, आधार देतात, पुन्हा उभे राहायला मदत करतात, नवी उमेद देतात. आणि आपल्या आजूबाजूची अशी चांगली माणसे आपल्याला ओळखता यायला हवी. नंबर 8, आयुष्यात कधीकधी सत्य स्वीकारावे लागते आणि चुकीच्या लोकांवर वेळ वाया घालवणे थांबवावे लागते. आपल्या आयुष्यात येणाऱ्या लोकांच्या बाबतीत बऱ्याच वेळेस आपण गल्लत करतो किंवा आपले निर्णय चुकतात, त्यांना ओळखण्यात आपण चूक करतो आणि समोरचा व्यक्ती हा खराब असू शकतो, वाईट असू शकतो यावर आपला विश्वास बसत नाही आणि आपण अशा चुकीच्या लोकांवर वेळ वाया घालवतो, जे की आपल्यासाठी घातक आहे. जर समोरचा व्यक्ती वाईट आहे हे सत्य आहे तर ते स्वीकारून आपण पुढे जायला हवं. आपल्याला माहीत असून देखील आपण जर त्या व्यक्तीवर आपला वेळ वाया घालवत असू तर आपल्यासारखा मूर्ख व्यक्ती कोणीही नसणार, कारण आपल्याला सत्य स्वीकारायचं नसतं. म्हणून आयुष्यात कधीकधी कटू असलेली सत्य स्वीकारावी लागतात आपला वेळ वाचवण्यासाठी आणि आपली मानसिक शांतता टिकवण्यासाठी देखील. नंबर 9, तुमचा वेळ हा खूप मौल्यवान आहे, त्यामुळे तो खर्च करताना योग्य व्यक्तीवर खर्च करा. खरं तर ही सगळ्यात सामान्य गोष्ट आहे जी प्रत्येकाला माहीत असते, कारण वेळ हा कधीही वापस येत नाही हे प्रत्येकाला माहीत असतं. एकदा निघून गेलेला क्षण पुन्हा कधीही मिळत नाही. बऱ्याच वेळेस आपल्या आजूबाजूला असे कितीतरी लोक आहेत ज्यांनी आपला मौल्यवान वेळ हा चुकीच्या लोकांवर घातलेला असतो आणि कालांतराने त्या गोष्टीचा त्यांना पश्चाताप होतो, कारण ते माणसे ओळखण्यात चुकलेले असतात आणि आपला अमूल्य वेळ, मौल्यवान वेळ गमावून बसलेले असतात. म्हणून माणसे ओळखूनच आपला अमूल्य वेळ आपण इतरांवर खर्च करायला हवा. नंबर 10, आपल्या पूर्ण क्षमतेपर्यंत पोहोचण्यासाठी वेडे व्हा. कधीकधी आपण यशाच्या अगदी जवळ असतो, यश आपल्या एका टप्प्यात आलेलं असतं, पण आपण गिवअप करतो, सोडून देतो, कारण आपण आपल्या क्षमतेला ओळखलेलं नसतं. आपण आपल्या क्षमतेसाठी वेडे झालेलो नसतो. माझ्यात जी क्षमता आहे मी तिला पूर्णपणे ओळखलेलं नाही आणि जोपर्यंत मला माझ्या क्षमतेची पूर्णपणे ओळख होणार नाही तोपर्यंत मला जे मिळवायचं आहे ते मी कधीही सोडणार नाही, असा विश्वास जोपर्यंत तुम्ही स्वतःला देत नाही तोपर्यंत तुम्ही काहीही मिळवू शकणार नाही. नंबर 11, सगळ्यात अवघड म्हणजे कोणावर तरी विश्वास ठेवणे, कारण भूतकाळाने तुम्हाला विश्वास न ठेवण्याचे सगळे पुरावे आणि कारणे आधीच दिलेली असतात. आपल्या भूतकाळात मिळालेले विश्वासघात हे आपल्याला आपल्या वर्तमान काळात कोणावर विश्वास ठेवण्यापासून रोखतात, अडवतात, कारण भूतकाळात मिळालेले चटके आपण विसरलेलो नसतो. म्हणून जेव्हा कधी आपल्या आजूबाजूला अशी व्यक्ती आपल्याला मिळते जिचा पटकन कोणावर विश्वास बसत नाही, त्यावेळेस समजून जा त्या व्यक्तीला त्याच्या भूतकाळात विश्वासघात मिळालेला आहे आणि त्याच्या त्याच कडवट अनुभवामुळे तो कोणावरही विश्वास ठेवण्यासाठी धाडस करत नाही. नंबर 12, आपणही या सगळ्या गोष्टींसाठी पात्र आहोत. चांगलं करिअर, खरं प्रेम, आनंदी कुटुंब आणि शांत जीवन. प्रत्येक व्यक्तीचा या सगळ्या गोष्टींवर समान अधिकार आहे. त्यामुळे आयुष्यात येणाऱ्या अडचणी, दुःख, संकटे यामुळे खचून जाऊन असा कधीही विचार करू नका की आपल्या आयुष्यात आपण कधीही करिअर करू शकणार नाही, आपल्याला कधीही खरं प्रेम मिळू शकणार नाही, आपलं कुटुंब कधी आनंदी असू शकणार नाही, आपण कधीही शांत जीवन जगू शकणार नाही, असा विचार मनात देखील आणू नका. जो व्यक्ती संयम ठेवून प्रत्येक संकटाला सामोरे जाण्याचे धैर्य ठेवतो तो प्रत्येक व्यक्ती या सगळ्या गोष्टी मिळवण्यासाठी पात्र असतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.